व्यसनातून मुक्त होण्यासाठी रुग्णालयात दाखल झालेला 27 वर्षीय विवाहित तरुण उपचारादरम्यान शुक्रवारी 6 एप्रिल रोजी सायंकाळी संशयास्पद अवस्थेत मरण पावला. ही घटना सलगर वस्ती परिसरातील मीरा हॉस्पिटल येथे घडली. प्रवीण अमृत करंडे, वय 27, राहणार होमनगर, भवानी पेठ असे मृत तरुणाचे नाव आहे. त्याला दारूचे व्यसन होते. व्यसनातून मुक्त होण्यासाठी त्याला 3 दिवसांपूर्वी यतीमखाना परिसरात असलेल्या मीरा हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले होते. शुक्रवारी सायंकाळी 6च्या सुमारास त्याची प्रकृती बिघडल्याने शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. मयत प्रवीण करंडे विवाहित असून त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, आई असा परिवार आहे. ते किराणा व्यवसाय करत होते. त्यांचा मृत्यू संशयास्पद असून मीरा हॉस्पिटलचे वैद्यकीय अधिकारी जबाबदार असल्याची तक्रार नातेवाईकांनी केली आहे. शवविच्छेदन झाल्यानंतर मृत्यूचे खरे कारण समजणार असल्याचे सांगण्यात आले. घटनेची नोंद सलगर वस्ती पोलिसात झाली आहे.